नमस्कार, AADESH JANATECHA news चॅनेलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. देशमुख कुटुंबाला त्रास झाला तर धनंजय मुंडेंना रस्त्यावर फिरू देणार नाही असं म्हणत मनोज जरांगे पाटील यांनी भर सभेतून थेट जाहीरपणे इशारा दिला. या इशाऱ्यावर सदावर्ते गुणरत्न यांनी भाष्य केलंय. रस्त्यावर फिरू देणार नाही म्हणजे काय, असा सवाल गुणरत्न सदावर्ते यांनी केला आहे. देशमुख कुटुंबाला आलेल्या धमकीबाबतचा मनोज जरांगे पाटील यांनी जो इशारा दिला होता त्यावरून सदावर्तेंनी मनोज जरांगे कोण आहे जो फिरू देणार नाही म्हणतोय असा सवाल केलेला आहे. मनोज जरांगे याला मला सांगायचं आहे, तुझ्या बापाच्या घरचा रस्ता आहे का? महाराष्ट्रातले रस्ते तुझ्या बापाचे नाही आहेत असं म्हणत एकेरी उल्लेख सदावर्ते यांनी केलेला आहे. आणि यावर पुढे त्यांनी हल्लाबोल केला आहे. ते पुढे म्हणाले आहेत की केवळ म्हणून अशा धमक्या रस्त्यावर फिरू देणार नाही, दुसऱ्या एखाद्या उच्च जातीच्या मंत्र्यावर जर असं बोललं गेलं असतं तर ताबडतोब पोलीस प्रशासनाने कारवाई केली असती, हे अगोदर आम्ही पाहिलेलं आहे असंही सदावर्ते यांनी म्हटलेलं आहे.